आठ दोन हजार चोवीस.
मला तरी का नाही वैताग आला त्या ई पाण्याचा.
खाते क्रमांक दोनशे एक्क्याण्णव,
अरे खाते क्रमांक दोनशे एक्क्याण्णव आणि गट क्रमांक तीनशे अडतीस.
गट क्रमांक तीनशे आठ, क्षेत्र कायम पड लावू.
कायम पड मध्ये हिर लाव, झिरो पॉईंट एक गुंठ्यात लाव, झिरो पॉईंट झिरो शंभर.
पड निवडायचे आहे. खाजगी, राखीव, डोंगरपड, वाळवंट, मुरुमपड, खानपड, रेल्वेपड. पड की पड बाबा, सांग की.
कुठली तरी निवड त्यातली एक चांगली वाटते तुला ती.
दोन सामायिक, चार नाही, सामायिक नको, भावकीची भांडणं होती.
काय मला तरी बावकी भांडणं करी तर डुसकी फुटाय पाय तिची बना एकराचा माळ मला एकट्या लावा लागा लागले.
डोंगरपड,
यो काय भात कापते रे यो डोंगर पडला.
मुरुमपड, डोंगरपड.
हा अरे डोंगर पड डोंगरा लावे रे सगळ्या हिर आमची ती.
हा, बोंबलू नको हो.
बुमला ना इथं लाव एक चांगली.
अण्णा
बघ कायम पड मध्ये असेल, कायम पड मध्ये लावते.
मिठागर मत्स्य शेती, शेती मत्स्य शेती काय विषय आहे? एक विहीर पड लावतो.
अरे मासे हा एक विहीर पड लाव, लाव एक विहीर पड.
क्षेत्र झिरो पॉईंट झिरो कळते की झिरो पॉईंट झिरो एक डबल झिरो.
क्षेत्र झिरो पॉईंट झिरो. हा सांग गुंठवारी कळती का? हा लाव, हा लाव लाव एक अरे एक गुंठ झालं.
किती झालं? एक गुंठ झालं. मग होय की.
हा लाव तिथे खाली आता क्षेत्र झालं का बघ. आणि लाव एकदा कधी डोसक्यात राय पायाली.
तंतन तू जाणार ना.
अरे टणटून दे म्हणजे काय, मला वाटते पाच सहा दिवस झाले का तुम्हाला नवी पोरं नव्ह तुम्ही.
छायाचित्र म्हणजे फोटो
छाया तिथं म्हणजे चित्रांकन कर, फोटो काढ, फोटो चांगला काढ, गुळमाट डस गुळमाट.
आणि साहेब आहे का?
तू दिसाय नाही तिथं फोटो काढ नुसता हिरीत आणि तिथं पिठवी तिकडे काय लाव. <laughs>